त्या राकेशने अंजली ताईंसोबत काही वाईट
ह्याच भीतीमुळे प्रयत्न करूनही तुला खरं सांगायचं राहील.
म्हणून स्वतःचं आयुष्यही पणाला लावलं.
कारण तुझ्या आयुष्याची माती होऊ द्यायची नव्हती.
इतकं माझ्यासाठी मी कोण होते तुमची?
खूप काही करायचं बाकी.
सुप्रिया आणि नमू दोघी जणी घरी जायला निघालेले असतात. दोघी पण टेन्शनमध्ये, कारण राकेशचं सत्य समजलेलं असतं. तेव्हा इथे आता नम्रता जात असताना त्या ठिकाणी राकेश येतो आणि म्हणत असतो, अरे चाललात तुम्ही मला न भेटता न झालेल्या सासूबाई. तेव्हा इथे सुप्रिया म्हणत असते, का वागलास तू असं आमच्या बरोबर, का आमची फसवणूक केलीस? आम्ही तुझ्यावरती इतका विश्वास ठेवला आणि तू विश्वासघात केलास आमचा, आणि काय मिळालं असतं हे सगळं करून सांग ना, काय मिळणार होतं तुला हे सगळं करून? तेव्हा राकेश म्हणत असतो, हे काय बोलताय तुम्ही न झालेल्या सासूबाई, काय मिळणार होतं म्हणजे? अहो तुमची मुलगी भेटणार होती ना मला, तुमच्या मुलीसाठी तर एवढं सगळं केलं ना, तुमच्या बरोबर गोड गोड बोललो. तेव्हा इथे सुप्रिया म्हणत असते, लाज नाही वाटली तुम्हाला? अहो देवाला तरी घाबरायचं होतं ना जरा. तेव्हा इथे राकेश म्हणत असतो, हे बघा मी कशाला देवाला घाबरू आणि लाज वगैरे मला वाटत नाही, आणि ही आहेत ना सभ्य लोकांनी त्यांच्या दुबळेपणाला दिलेली नावं आहेत आणि मी काही सभ्य नाहीये, मी तर काय आहे ना हे तुम्हाला हळूहळू कळेलच. तेव्हा इथे आता नमू म्हणत असते, ओ राकेशजी. तेव्हा राकेश म्हणतो, कोण राकेशजी? मी राकेशजी नाही, माझं खरं नाव आहे राजेश भोसले, समजलं तुम्हाला? राकेशजी माझं नाव नाहीये, ते नाव माझं खोटं होतं, राजेश भोसले. बोला काय म्हणायचंय तुम्हाला? तेव्हा नम्रता म्हणत असते, राकेशजी तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही जे काही केलंय ते लोकांना कळणार नाहीये का? तुम्ही आतापर्यंत जी काही फसवणूक केली ना आमची, लोकांना कळल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा इथे राकेश नमूचा आता इथे नक्कल करून दाखवत असतो. तो म्हणत असतो, अहो नमूताई हे काय बोलताय तुम्ही, तुम्हाला काय वाटतंय मी जे काही कारस्थानं केलेत ते लोकांना कळणार आहे का? कसं काय कळणार आहे लोकांना? मी त्यांना कळू देईन तेव्हा ना. तेव्हा इथे नमूला वाईट वाटतं जेव्हा राकेश तिची नक्कल करून दाखवतो, नाकामध्ये बोलून दाखवतो. तेव्हा सुप्रिया म्हणत असते, ए राकेश अरे इतका पण बेलगाम होऊ नकोस, कळलं ना? देवाला तरी घाबर, कारण कसं आहे ना, कितीही तुला वाटत असलं की तू जे काही केलेस ते लोकांपर्यंत पोचणार नाही, पण तू केलेली पापं आणि तू केलेला गुन्हा एक ना एक दिवस लोकांसमोर आल्याशिवाय काही राहणार नाही. तेव्हा इथे राकेश म्हणत असतो, असं तुम्हाला वाटतंय हो की लोकांसमोर येईल म्हणून, तुम्ही अजून मला ओळखलेलंच नाहीये की हा राजेश काय चीज आहे ते, कळलं ना? बरं मी काय म्हणतो ते ऐका. आता इथे तुम्हाला सत्य तर समजलंय, तुम्ही पोलीस कंप्लेंट करा, तुम्ही तुमच्या घरी जाऊन सांगा, जे काय करायचंय ते करा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही माझं काही वाकडं करू शकणार नाही, कारण तुमची मुलगी तशी आता माझ्या तावडीत आली आहे, ती इथेच आहे, तेव्हा तिच्याबरोबर काय करायचं हे मला बरोबर माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्हाला आता कसं वागायचं आहे आणि काय करायचं आहे हे तुमचं तुम्ही ठरवा, असं इथे राकेश म्हणत असतो. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आकाश आलेला असतो ऑफिसमधून. तेव्हा इथे आकाश आल्यानंतर इथे राजेश म्हणत असतो की अरे मेवणे साहेब आलात का तुम्ही? हे बघा मेवणी आली आहे, अर्णवची मेवणी आली आहे, सासूबाई आल्यात. तेव्हा आकाश म्हणतो, अरे नम्रता आई तुम्ही निघालात का? बरं चला मी तुम्हाला घरी सोडायला येतो. तेव्हा इथे नम्रता म्हणत असते, नाही नको जाऊ आम्ही.
तेव्हा आकाश म्हणतो, अरे असं कसं, हे बघा मी तुम्हाला सोडायला नाही आलो तर दादा माझ्यावरती रागवेल, माझ्यावरती चिडेल तो, तेव्हा तुम्ही बसा गाडीमध्ये, मी तुम्हाला सोडतो ना घरपर्यंत. तेव्हा इथे आता राकेश म्हणत असतो, अरे जा ना जा, तुम्ही आता गाडीमध्ये बसा आणि जा, आकाश सोडतोय ना तुम्हाला. तेव्हा आकाश म्हणतो, आणि जीजू तुम्ही असे बाहेर उभे राहून काय बोलत होता? तेव्हा राजेश म्हणतो, नाही रे, मी सुद्धा तेच म्हणत होतो की एवढ्या उन्हातून कसे काय जाताय तुम्ही, गाडीतून जा ना, तेवढ्यातच तू आलास, आता आलाच आहेस तर जा बरं, त्यांना घरपर्यंत नेऊन सोड आणि एसी वगैरे चालू करा, अरे आपल्या अर्णवच्या सासूबाई आहेत हो की नाही. त्यानंतर इथे आता सुप्रिया आणि इकडे नमो दोघींना सुद्धा राजेशचा इतका राग आलेला असतो की त्याचं तोंड बघायची सुद्धा त्यांना इच्छा झालेली नसते. दोघेही गाडीमध्ये जाऊन बसतात. तेव्हा इथे आकाश त्यांना घरपर्यंत नेऊन सोडतो. तर इथे प्रेक्षकांनो आता ईश्वरी विचार करत असते. सुप्रिया जे काही बोललेले असते ते आता ईश्वरीला आठवत असतं. सुप्रिया म्हणते, अगं तुला कळतंय का ईशू, अर्णवने तुझ्याबरोबर लग्न करून तुझं आयुष्य वाचवलंय, उद्ध्वस्त होण्यापासून तुझं आयुष्य वाचवलंय. लग्न करत असताना त्याने स्वतःच्या इथे इच्छांचा विचार केला नाही, स्वतःच्या मनाचा विचार केला नाही, तुझ्याबरोबर लग्न करून ते लग्न तो निभावण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा ईश्वरी म्हणते, येऊ दे सरांना, आज मी सरांना विचारणारच आहे की त्यांनी माझ्याबरोबर लग्न का केलं, का त्यांनी स्वतःचा विचार केला नाही. तेव्हा इथे अर्णव येतो आणि म्हणतो, मी सिंदूर हे घे तुझ्यासाठी ज्यूस. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर अहो तुम्ही माझ्यासाठी ज्यूस घेऊन का आलात? तेव्हा अर्णव म्हणतो, मग काय झालं, अगं अनिता तुझ्यासाठी ज्यूस घेऊन येत होती, पण आता मी वरती येणारच होतो ना, तेव्हा मी म्हणालो की माझ्याकडे दे, मी देतो मी सिंदूरला ज्यूस, तेव्हा आधी ज्यूस घे आणि पी बरं. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, सर मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं आणि खरंच खूप महत्त्वाचं आहे, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे आणि तुमच्याकडून काहीतरी महत्त्वाचं जाणून घ्यायचं आहे, तेव्हा प्लीज मला बोलू द्या. तेव्हा अर्णव म्हणतो, हे बघ आधी हा ज्यूस घे, जरा तुला बरं वाटेल, तुला एनर्जी येईल आणि स्ट्रेस लेवल थोडा कमी होईल, तेव्हा पी बरं. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर खरंच खूप महत्त्वाचं आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, आधी ज्यूस घे, ज्यूस पी आणि त्यानंतर जे काही बोलायचं आहे ते बोल. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर मी संपूर्ण ज्यूस संपवल्यानंतर तरी महत्त्वाचं बोलू शकते ना? तेव्हा अर्णव म्हणतो, हो बोलू शकतेस ना, आधी ज्यूस तर पी. तेव्हा इथे ईश्वरी तो ज्यूसचा ग्लास घेते आणि लगेच एका झटक्यात सगळं ज्यूस संपवून टाकते, कारण तिला अर्णव जवळ बोलायचं असतं, त्याला महत्त्वाच्या गोष्टी विचारायच्या असतात. तेव्हा ज्यूस संपल्यानंतर ईश्वरी म्हणते, सर आता मला बोलू द्या प्लीज. तेव्हा अर्णव म्हणतो, हा बोल ना. तेव्हा अर्णव आता आपल्या चेअरवरती काम करण्यासाठी बसतो. तेवढ्यातच त्याला महत्त्वाचा इंटरनॅशनल कॉल येतो. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, मी सिंदूर हे बघ इंटरनॅशनल कॉल आहे, मला बोलावं लागेल, काहीतरी महत्त्वाचं असेल, एक मिनिट थांबा. तेव्हा इथे अर्णव फोन उचलतो आणि बोलत असतो. तर इथे कामानिमित्त आलेला इंटरनॅशनल कॉल असतो, त्यासाठी त्याला ईमेल वगैरे चेक करावे लागत असतात आणि महत्त्वाचं तो बोलत असताना ईश्वरी त्याच्या शेजारी उभी असते. ईश्वरी म्हणते, सर मला थोडं बोलायचं आहे. तेव्हा अर्णव म्हणतो, मी सिंदूर खरंच खूप महत्त्वाचं आहे, आपण नंतर बोलूया का? तेव्हा ईश्वरी आता गप्प बसते आणि त्याच्या शेजारीच उभी राहिलेली असते. तेव्हा इथे अर्णव फोनवरती बोलत असतो.
आपलं काम करत करत तो फोनवरती बोलत असतो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव हा फोनवरती बोलतोय, त्याचं आपल्याकडे लक्षच नाहीये, आता त्याला डिस्टर्ब सुद्धा करायला नको हे ईश्वरीला कळतं. ईश्वरी वैतागते, खूप वेळ ती वाट बघते आणि मग शेवटीला ती बाहेर निघून जाते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता सुप्रिया आलेली असते. ईश्वरी त्याचबरोबर सुप्रिया आणि नमो या तिघींना जे सत्य माहिती आहे ते अजून आत्याला माहिती नाहीये. नम्रता आणि सुप्रिया दोघी जणी आता खूप मोठ्या धक्क्यामध्ये असतात. त्या घरी येऊन शांतपणे उभ्या राहिलेल्या असतात. तेव्हा इथे आत्या म्हणत असते, अगं काय झाले सुप्रिया, नमू काय झाले, तुम्ही दोघी जणी आता पुतळ्यासारख्या अशा उभ्या राहणारच आहात का? हे बघा, मला खूप जास्त टेन्शन आले, जे काही आहे ना ते प्लीज मला सांगा, खरं खरं सांगा नेमकं काय घडलंय, आपल्या इशूच्या बाबतीत काही आहे का? मला आता भीती वाटते, आपल्या इशूचा संसार तो तर सुखाचा चालू आहे ना. तेव्हा इथे सुप्रिया म्हणते, हो जयूताई, आपल्या इशूचा संसार एकदम व्यवस्थित सुरू आहे, इथे इशूबद्दल आम्हाला बोलायचंच नाहीये. तेव्हा इथे नमू म्हणत असते, आई जे काही खरं आहे ना ते या दोघांना सांगून टाक. हे बघ, मी त्यांच्यापासून आता काही लपून ठेवू शकणार नाहीये, कारण मला या गोष्टीचा आता त्रास होतोय, तेव्हा मी सांगू शकणार नाहीये सत्य, पण तू मात्र सांगून टाक. आई प्लीज सांग यांना सुद्धा जे काही आहे ते. तेव्हा इथे जयू आत्या म्हणत असते, सुप्रिया अगं काय झालंय, काही बोलशील का, प्लीज खरं खरं सांग ना, नको लपूस आमच्यापासून. तेव्हा सुप्रिया म्हणते, ठीक आहे सांगते, आम्हाला इथे राकेश बद्दल बोलायचं आहे, राकेशने फसवणूक केली आपली. तेव्हा इथे जयू आत्या म्हणत असते, सुप्रिया अगं काय बोलतेस हे, राकेश आपली फसवणूक का करेल? खरं तर आपण फसवणूक केली आहे त्यांची, आपल्या इशूचं लग्न आपण त्यांच्या बरोबर लावून न देता आपण त्यांची फसवणूकच केली आहे ना. तेव्हा सुप्रिया म्हणते, जयू आत्या अहो काय बोलताय तुम्ही, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? राकेश बरोबर बरं झालं आपल्या इशूचं लग्न नाही झालं, कारण का तो एक नंबरचा फ्रॉड माणूस आहे, अहो फसवत होता तो आपल्याला. तेव्हा इथे नम्रता म्हणत असते, नाहीतर काय, एक नंबरचा नीच माणूस होता तो राकेश आहे ना, तो एक नंबरचा गुन्हेगार आहे, त्यांनी खूप मोठी फसवणूक केली आपली. तेव्हा जयू आत्या म्हणते, काय अगं पण काय केले त्याने, त्यांच्यासारखा प्रामाणिक माणूस शोधून सुद्धा सापडणार नाही. तेव्हा सुप्रिया म्हणते, प्रामाणिक माणूस नाही आहे तो, एक नंबरचा नीच माणूस आहे, त्याचं आधीच लग्न झालं होतं, लग्न झालंय त्याचं आणि आता तो बाप होणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का त्याचं लग्न कुणाबरोबर झालंय? त्या अंजलीताई बरोबर लग्न झालंय, आपल्या अर्णवच्या बहिणीबरोबर त्याचं लग्न झालंय. आणि त्याचं नाव राकेश नाहीये, त्याचं नाव सुद्धा खोटं आहे त्याच्यासारखं, त्याचं नाव राकेश नाहीये तर त्याचं नाव राजेश आहे, राजेश भोसले. तेव्हा इथे आता खूपच जास्त धक्का आत्याला सुद्धा बसलेला असतो. आत्या म्हणते, सुप्रिया अगं काय बोलतेस हे तू? नाही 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 असं काही नाहीये, म्हणजे मला तर वाटत नाही की तू जे काही बोलतेस त्याच्यामध्ये काही तथ्य आहे. अगं राकेशजी कसे काय फसवणूक करू शकतात, अजिबात नाही. तेव्हा सुप्रिया म्हणते, मला सुद्धा असंच वाटत होतं, तेव्हा इकडे तुझा काहीतरी गैरसमज झालाय असं म्हणाल्यानंतर सुप्रिया म्हणते, अहो जयूताई कसला गैरसमज झालाय, मी स्वतः सगळं काही माझ्या डोळ्यांनी बघितलंय. त्या राजेशने अंजलीचा नवरा म्हणून आमच्या बरोबर ओळख करून दिले आणि अंजलीताईंनी सुद्धा त्यांची ओळख त्यांचा नवरा म्हणूनच करून दिले, कळतंय का तुम्हाला?
तेव्हा इथे त्या राकेशने आपली फसवणूक केली असं इकडे आता सुप्रियाने जयू आत्या आणि संजय काकांसमोरच हे सत्य सांगितलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे ईश्वरी आता एकटीच विचार करत उभी असते. जेव्हा इथे तिची आई तिला म्हणालेली असते की अर्णवने तुझ्याबरोबर लग्न करून तुला इथे उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलंय आणि फक्त त्याने नावाला लग्न केलेलं नाहीये तर हे लग्न निभावण्याचा ते परिपूर्ण प्रयत्न सुद्धा तो करतोय. तेव्हा तू सुद्धा आता हे नातं निभावण्याचा प्रयत्न कर आणि त्याच्यासाठी जे काही करता येईल ते सगळं कर. त्याने तुझ्यासाठी खूप काही केलंय ते कधीही विसरू नकोस असं इथे सुप्रियाने तिला सांगितलेलं असतं. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, नाही, काही झालं तरी सरांना मला विचारायचंच आहे. त्यांनी त्यांच्या आशा आकांक्षा इच्छा बाजूला ठेवून माझ्याबरोबर त्यांनी लग्न का केलं हे सरांना विचारायलाच हवं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी मागे वळून बघणार तेवढ्यातच तिथे अर्णव आलेला असतो. तेव्हा अर्णवला तिचा धक्का लागतो. दोघे जण एकमेकांकडे बघत असतात. ईश्वरी तर इमोशनलच झालेली असते. इथे अर्णवने तिच्यासाठी जे काही केलेलं असतं त्यामुळे ती भारावून गेलेली असते. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, मिस इंदोर काय झालं, तुझ्या डोळ्यात पाणी? तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते, सर मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. तेव्हा ईश्वरी म्हणत असते की सर तुम्ही त्या वेळेला जर लॉजवरती नसता आलात, तुम्ही जर माझ्याबरोबर लग्न नसतं केलं तर माझं काय झालं असतं सर? तेव्हा इथे अर्णव म्हणतो, मिस इंदोर प्लीज तू आता परत त्याच विषयांवरती बोलतेस. हे बघ, मी जे काही केले ते का आणि कशासाठी केले हे तुला बरोबर माहिती आहे आणि प्रत्येक गोष्ट ही बोलून दाखवायची नसते, प्रत्येक गोष्ट बोलायलाच हवी असं काही नसतं आणि हे तुला सुद्धा माहिती आहे. आणि या विषयावरती आपलं आधीच बोलणं झालंय ना, मग तरी सुद्धा तुला त्या विषयावरती पुन्हा का बोलायचंय? आपलं बोलून झालंय. हे बघ, मी जे काही केलं ते तुझ्यासाठी केलं, तुझं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये एवढंच मला वाटत होतं. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, पण सर अहो कोण करतं कोणासाठी इतकं? तुम्ही माझं आयुष्य वाचवण्यासाठी, त्या राकेशपासून मला वाचवण्यासाठी तुम्ही माझ्याबरोबर लग्नच केलं. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, आताच्या जमान्यात कोण कुणासाठी इतकं करतं सर, जे तुम्ही माझ्यासाठी केलं. तेव्हा इथे सुप्रिया म्हणत असते, तुम्हाला कळतंय का जयूताई, अहो अर्णवने ईश्वरी बरोबर लग्न करू नये ना, तिचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलंय आणि राकेशने आपल्या इशूचं आणि आपलं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा एक मौका सुद्धा सोडला नव्हता, पण अर्णवने ईश्वरी बरोबरच आपल्या कुटुंबाची इज्जत जाण्यापासून सुद्धा वाचवले. कळतंय तुम्हाला? हे सगळं त्या राकेशने मला त्याच्या तोंडातून सांगितलंय आणि ते ऐकून मी इथे आले. तुमचा विश्वास बसत नसेल तर जाऊन बघा अर्णवच्या घरी, अंजली ताईंचा नवरा म्हणून तिथे कोण आहे ना ते कळेल तुम्हाला. अहो घरजावई आहे तो, घरजावई, आणि आपल्या ईश्वरीच्याच घरी राहतोय तो, अर्णवच्याच घरामध्ये घरजावई बनून राहतोय हे आज मला कळलं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता आपल्या ईश्वरीचं आयुष्य उद्ध्वस्त झालं असतं जर त्या राकेश बरोबर लग्न झालं असतं तर, असं सुप्रिया म्हणते.
तेव्हा इथे जयू आत्याला आठवतं राकेशने त्यांच्यासमोर केलेलं नाटक. आत्ताच मी देवाला साकडं घालून आलोय की माझ्या सासरेबुवांना लवकरात लवकर बरं करा. सासरेबुवांची इच्छा आहे की आमचं लग्न ठरलेल्या मुहूर्तावरती झालं पाहिजे, असंच म्हणणं आहे त्यांचं. तेव्हा जयू आत्या म्हणते, बघतेस ना सुप्रिया, राकेशजींना इथे दादाच्या मनातलं सुद्धा कळतं. तेव्हा इथे आता जयू आत्या म्हणत असते की अरे बापरे, एवढी मोठी चूक कशी काय झाली आपल्याकडून? आपण राकेशला ओळखायला चुकलो. मला तर वाटत होतं की आपल्या इशूचं लग्न झाल्यानंतर त्यांच्याबरोबर ती खुश राहील, आनंदी राहील, पण तो राकेश आपली फसवणूक करत होता. या गोष्टीचा विचार तर आपण कुणीही केला नव्हता. अरे देवा, मला कसं कळलं नाही? इतका किती आंधळा विश्वास ठेवला मी त्या राकेशवरती. मला आधीच ही गोष्ट का समजली नाही? स्वतःच्या हाताने ईश्वरीचं आयुष्य आपण उद्ध्वस्त केलं असतं. बरं झालं योग्य वेळेला येऊन अर्णवने आपल्या ईश्वरी बरोबर लग्न केलं, नाहीतर काय झालं असतं काय माहिती. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता राकेश म्हणत असतो की बघा बघा, काकांना सुद्धा हेच सांगायचं आहे की लवकरात लवकर ठरलेल्या पहिल्या मुहूर्तावरती आमचं लग्न झालं पाहिजे. तेव्हा इथे सुप्रिया म्हणत असते, मला तर असं वाटतं की यांच्या अपघाताच्या मागे सुद्धा अर्णवचा नाही तर राकेशचा हात आहे, बरोबर ना? तुम्हाला माहिती होतं ना गाडीमध्ये बसलेली व्यक्ती, तुम्हाला उडवणारी व्यक्ती ही राकेश आहे, तुम्हाला आधीच समजलं होतं ना? खरं सांगा. तेव्हा इथे आता संजय काकांना हे समजलेलं असतं आधीच की गाडीमध्ये बसलेली व्यक्ती अर्णव नाही तर राकेश आहे. तेव्हा संजय काका डोळे मिचकवतात आणि तिला इशारा देतात की हो, मला आधीच ही गोष्ट समजली होती की मला उडवणारी व्यक्ती ही राकेश आहे. तेव्हा सुप्रिया म्हणते, मला समजलं होतं म्हणूनच तुम्ही आहे ना अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नाला परवानगी दिली, बरोबर ना? लग्नामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने वागत होता ना, तुमच्या वागण्यामागचं कोडं मला आता उलगडतंय. म्हणजे तुम्हाला माहिती होतं की राकेश नीच माणूस आहे, म्हणूनच तुम्ही ईश्वरीचं लग्न अर्णव बरोबर करण्याचा निर्णय घेतला, बरोबर ना? पण तुम्ही काही बोलू शकत नव्हता, पण तरी सुद्धा तुम्हाला सत्य समजल्यानंतर तुम्ही त्या वेळेला योग्य तो निर्णय घेतला आणि आपल्या ईश्वरीचं आणि आपलं सगळ्यांचंच आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलं. तुम्ही खूप योग्य निर्णय घेतला होता असं आता सुप्रिया इथे काकांना म्हणत असते. बरं झालं अर्णवने आपल्या ईशू बरोबर लग्न केलं, आपल्या अर्णवने ईश्वरीचं आयुष्य सावरलं, तिला बदनाम होण्यापासून वाचवलं. तिची इथे काही चूक नव्हती हे त्याला माहिती होतं आणि म्हणूनच त्याने तिच्याबरोबर लग्न करून तिचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलं. आपल्या अर्णवचे खूप उपकार आहेत आपल्या ईशूवरती आणि आपल्यावरती सुद्धा. अर्णव देव माणूस आहे, देव माणूस म्हणून तो आपल्या ईशूच्या आयुष्यात आलाय असं आता सुप्रिया म्हणत असते आणि रडत असते. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, सर तुम्हाला माहिती आहे तो राकेश अंजली ताईंना मारण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा अर्णव म्हणतो, हो मला माहिती आहे आणि म्हणूनच इच्छा असून सुद्धा स्पष्टपणे मी तुला त्या राकेशचं सत्य सांगू शकलो नाही, कारण का मला भीती वाटत होती, कारण माझी ताई इकडे होती त्याच्या ताब्यात. मी जर तुला उघडपणे सगळं सत्य सांगितलं असतं आणि ते राकेशला कळलं असतं ना, तर राकेशने माझ्या ताईच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट केलं असतं, नाहीतर तिच्या बाळाला काहीतरी केलं असतं, कारण त्या राकेशने माझ्यावरती बारीक लक्ष ठेवलं होतं. तुला सत्य सांगू नये म्हणून त्याने मला इथे खूप वेळा ब्लॅकमेल सुद्धा केलं होतं. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, का सर, पण का?
त्या राकेशच्या तावडीतून मला वाचवण्यासाठी तुम्ही एवढा मोठा त्याग का केलात? ते सुद्धा तुमचं लग्न एका दुसऱ्या मुलीबरोबर ठरलेलं असताना तुम्ही माझं आयुष्य वाचवण्यासाठी, मला बदनाम होण्यापासून वाचवण्यासाठी तुम्ही माझ्याबरोबर लग्नच केलं का सर? तुम्हाला माझ्याबरोबर लग्न करावंसं का वाटलं? एकदा सुद्धा तुम्ही तुमच्या इच्छांचा विचार केला नाही, स्वतःचा विचार केला नाही. तेव्हा इथे राकेश आता नराधम आहे हे अर्णवला माहिती असतं. अर्णव म्हणतो की मला फक्त तुझ्या आयुष्याची माती होऊ द्यायची नव्हती, तर राकेशपासून मला तुला प्रोटेक्ट करायचं होतं. तेव्हा ईश्वरी म्हणते सर अहो पण त्यांच्यापासून प्रोटेक्ट करण्यासाठी तुम्ही माझ्याबरोबर डिरेक्टली लग्नच केलं. एवढा विचार कोण कुणासाठी करतं सर? मी कोण होते तुमची तेव्हा तुम्ही माझ्याबरोबर लग्न केलं? तेव्हा अर्णव म्हणतो मिस इंदोर, तू हा प्रश्न मला विचारतेस ना, याचा अर्थ खूप काही तुला अजून कळायचं बाकी आहे. अशा खूप गोष्टी आहेत ज्या तुला अजून समजलेल्याच नाहीयेत. तेव्हा ईश्वरी म्हणते कुठल्या गोष्टी सर? तेव्हा अर्णव म्हणतो की आता आपल्याला दोघांना एकमेकांबरोबर आयुष्यभर राहायचंय, बरोबर ना? आता तुला हळूहळू सगळ्या गोष्टी कळत जातील, तुला अजून बऱ्याच गोष्टी कळायच्या आहेत, म्हणून तुला हे प्रश्न पडले. जर तुला सत्य समजलं असतं तर तू हा प्रश्न मला विचारलाच नसतास, असं इथे अर्णव आता ईश्वरीला म्हणत असतो. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते का सर, पण मला काय कळत नाहीये ते तुम्ही मला सांगा ना. तेव्हा इथे अर्णव म्हणतो ते मी तुला योग्य वेळ आल्यानंतर सांगेनच, नाहीतर हळूहळू तुलाच त्या गोष्टी कळत जातील. तेव्हा अर्णव म्हणतो आता जास्त विचार करू नकोस. आणि अर्णव आता ईश्वरीचे डोळे पुसतो. तेव्हा ईश्वरी म्हणते नाही सर, तरी सुद्धा मीच गुन्हेगार आहे, माझीच चूक आहे, मी तुमच्यावरती विश्वास नाही ठेवला, तुमच्यावरती नको नको ते आरोप केले, तुम्हाला चुकीचं समजले, पण खरं तर चूक माझीच आहे ना. तेव्हा अर्णव म्हणतो मिस इंदोर, तुझी काही चूक नाहीये, अगं तुला सत्य काही माहितीच नव्हतं ना, आणि मी तुझ्याकडून कुठल्याही परफेक्शनची इथे अजिबात अपेक्षा केलीच नव्हती ना, तुझी काही चूक नाहीये. आता बरं जास्त प्रश्न विचारू नकोस, तिकडे बघ चंद्र किती सुंदर दिसतोय, हो ना, खूपच सुंदर आहे चंद्र, आता तिकडे बघ आणि शांतपणे उभी राहा, कसलाही विचार करू नकोस. तर प्रेक्षकांनो पुढील भागामध्ये इथे ईश्वरी अर्णवला म्हणते की सर तुम्ही आता वरती झोपा बरं, नाहीतर मी सुद्धा तुमच्याबरोबर खाली झोपेन. तेव्हा अर्णव म्हणतो वरती झोपू म्हणजे आपण दोघे जण नवरा बायको? तेव्हा ईश्वरी म्हणते हा, आणि आता बोलण्यामध्ये ती कन्फ्यूज होते. त्यानंतर ईश्वरी आजीला म्हणत असते की आजी मी तुमचा गैरसमज नक्की दूर करेन आणि तुम्हाला इथे तुमचं मन जिंकण्याचा मी नक्की प्रयत्न करेन, फक्त मला एक मौका द्या, मी मला स्वतःला सिद्ध करेन. तेव्हा आजी म्हणते ठीक आहे, दिला मौका, कोजागिरीचा आहे ना, तू मला इथे आता व्रत करून दाखव, जर कोजागिरीचं व्रत पूर्ण केलंस तरच मी तुला मानेन. तर इथे आता ईश्वरीचं व्रत पूर्ण होऊ नये म्हणून वल्लरीने प्लॅन केलेला असतो.